समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, शनिवारच्या दिवशी एक तारखेला माघ गणेश जयंती आलेली आहे आणि ह्या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण ह्या ही जी एक वस्तू अर्पण केल्याने आपल्या मुलाच्या आयुष्यातले संकट, दुःख, जे अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, चिडचिडपणा करत असेल, रागराग करत असतील, मुलं खूप मोठे सुद्धा असतील, नोकरीमध्ये त्यांना यश प्राप्त होत नसेल किंवा घरामध्ये सतत ते कटकट करत असतील, चिडचिड करत असतील, बिलकुल कोणाचं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, अशी काही त्यांनी मुलं असतात की भरपूर अभ्यास करतात पण तरी सुद्धा त्यांच्या म्हणजे स्मरण त्यांच्या डोक्यामध्ये राहत नसेल किंवा एखाद्याला खूप प्रयत्न करून सुद्धा आपल्याला नोकरीमध्ये यश प्राप्त होत नसेल, व्यवसायामध्ये त्याची प्रगती होत नसेल, तर प्रत्येक आईने लहानापासून तर मोठ्या मुलांसाठी ही एक वस्तू भगवंत गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. कारण की हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे, प्रत्येक आईने करायचा आहे. कारण की प्रत्येक आई वडिलाला असं वाटत असतं माझा मुलगा खूप मोठा व्हावा, अभ्यासामध्ये त्याचं मन लागावं. त्याच्यासाठी जसं वसंत पंचमीच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला काय करायचं आहे, तशाच प्रकारे आता ही एक तारखेला फेब्रुवारीमध्ये एक तारखेला गणेश माघ जयंती आलेली आहे. या माघ जयंतीला असं म्हटलं गेलेलं आहे की गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे. या माघ जी गणेश जयंती आहे त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे. तर पृथ्वी तलावावर भरपूर प्रमाणात सकारात्मक ज्या शक्ती आहे त्या जागृत होतात. त्याच्यामुळे आपल्याला हा जर उपाय तुम्ही केला तर याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. बघा, याचा अनुभव घेऊन बघा, खूप चांगला असा उपाय आहे. नक्कीच प्रत्येक आई वडिलांनी हा करायचा आहे. आपल्या मुलांना आपल्या आपल्याला हे करायला लावायचं आहे एक दिवसासाठी, कारण की हा उपाय केल्याने शंभर टक्के त्या मुलांवर त्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी हा उपाय करायचा आहे. खूप साधा सिंपल उपाय आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघावा लागेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे माघ माघ गणेश जयंती जी एक तारखेला फेब्रुवारच्या दिवशी आलेली आहे आणि आपल्याला काय करायचं, आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. त्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या गणेश जयंतीच्या दिवशी जर आपण चंद्राचं दर्शन घेतलं, बघा आपण संकष्ट चतुर्थी असते त्यावेळेस आपण उपवास करतो आणि उपवास कशावर सोडतो, तर ज्यावेळेस आपण चंद्राचं दर्शन घेतो त्यावेळेस आपण उपवास सोडत असतो, चंद्राची पूजा करतो आणि मग नंतरच आपण उपवास सोडतो संकष्ट चतुर्थीचा. पण ही गणेश जयंती आहे त्या दिवशी चंद्राचं दर्शन आपल्याला घ्यायचं नाही असं म्हटलं गेलेलं आहे. त्या दिवशी जर आपण चंद्राचं दर्शन घेतलं तर त्याच्यावर चोरी चोरीचा आड येतो, म्हणजे त्या व्यक्तीवर चोरीचा आड येतो, छोटी असो मोठी असो कुठल्याही चोरीचा आड येतो. म्हणून कधीच संध्याकाळ झाल्यानंतर गणपती बाप्पा म्हणजे ते चंद्राकडे तुम्हाला बघायचं नाही, नाही तर हे सत्य आहे. कारण की विष्णू पुराणामध्ये विष्णू पुराणामध्ये आणि याच्यामध्ये सांगितले गेलेलं आहे, ते विष्णू पुराण आणि विष्णू पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि नंतर एक सांगते तुम्हाला, त्याच्यात सुद्धा सांगितलेलं आहे की चंद्राकडे जर आपण बघितलं तर आपल्यावर चोरीचा आळ येतो, त्यामुळे नक्की तुम्ही चंद्राकडे बिलकुल बघायचं नाही. आता मी तुम्हाला सांगणार आहे दुसरं म्हणजे त्या दिवशी काय करायचं. आपल्याला काय करायचं आहे त्या दिवशी चंद्राकडे तर पाहायचंच नाही, पण आपल्याला ह्या दिवशी जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. भरपूर प्रमाणात गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांची पूजा केल्याने माघ महिन्यातील गणेश जयंतीच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर आपल्या मनातली कोणती का इच्छा असेल ना ते गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. भलेही ती मुलांसाठी असू द्या, संततीसाठी असू द्या किंवा आपल्या परिवारासाठी असू द्या. तर गणपती बाप्पांची जर तुम्ही पूजा केली, आराधना केली तर त्याचं जे फळ आहे तुम्हाला तात्काळ आणि लवकर मिळतं असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. कारण की ही गणेश जयंती गणपती बाप्पांचा त्या दिवशी जन्म झालेला होता, म्हणून या गणपती गणेश जयंतीला अत्यंत साधारण असं महत्व आहे. या दिवशी काय करायचं, या दिवशी गणपती बाप्पांची जर आपण अजून पूजा केली, आराधना केली, त्यांचा उपवास धरला तर तर आपले जे मानसिक आहे, शारीरिक आजार जे आहे ते सुद्धा दूर होतात असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. या गणपती पूजनाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मुलांसाठी अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे, प्रत्येक आईने करायचा आहे. कारण की या दिवशी भले एक आईने उपवास नाही केला तरी चालेल, पण ज्यांना कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्याला ह्या दिवशी जर आपण उपवास केला लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत त्याचं जे फळ आहे ते आपल्याला तात्काळ मिळतं. कारण की हे व्रत केल्याने आपल्या घरातले विघ्न, संकट, दुःख जे संपूर्ण आहे ते नाहीसे होतात. का आपल्या घरामध्ये जे काही अडचण चालू आहे, प्रॉब्लेम चालू आहे, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं चिडचिड करत असतील किंवा भरपूर अभ्यास करून सुद्धा त्यांना यश प्राप्त होत नसेल किंवा आपल्या मुलांना सुद्धा यश मिळत नसेल तर नक्कीच आईने हा उपवास करायचा आहे. जी गणेश जयंती एक तारखेला फेब्रुवारीच्या दिवशी येते त्या दिवशी प्रत्येक आईने उपवास करायचा आहे आपल्या मुलांसाठी. कारण की आपण कुठलंही कार्य जे करत असतो, उपवास आराधना करत असतो, आपल्या परिवारासाठी आणि आपल्या मुलांसाठी करत असतो. आणि आईची जी प्रार्थना असते, आईची जी पूजा असते ती आपल्या बाळाला, आपल्या मुलाला कामात येते. म्हणून प्रत्येक आईने हा उपवास धरायचा आहे. खूप फलदायी आहे, याचं जे शीघ्र फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते त्या दिवशी काय करायचं. सकाळच्या वेळेस उठायचं. सकाळी उठल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला स्वतः तुमचे नित्यकर्म आपटून देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसताना तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणून किंवा तुम्ही ओम गण गणपते म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. पाण्याने करायचा, पंचामृतने करायचा. नंतर जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना द्यायचं. नंतर ना ते जे बाकीचं तीर्थ शिल्लक राहिलं असेल ते तुमच्या माठात टाकायचं. असे केल्याने काय होतं, जेवढा आपण मंत्र तंत्र साधना म्हणत असतो तर त्याचा गणपती बाप्पावरून ते जात असतं आणि त्याचा उपयोग आपल्या मुलांच्या स्मरणामध्ये, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यामध्ये होतो. म्हणून हे तीर्थ आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलाला द्यायचं आहे. आपण स्वतः सुद्धा प्यायचं आहे, आपल्या घरातल्या व्यक्तींना सगळ्यांना द्यायचं आहे.
आणि त्या दिवशी काय करायचं, तुम्हाला आता उपाय सांगते. हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे, याचा एकशे एक टक्का तुम्हाला याचा फायदा होणारच. बघा, ह्या दिवशी काय करायचं, सकाळी ज्यावेळेस तुम्ही हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जसा तुम्हाला टाइम मिळेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप मनोभावेने आणि श्रद्धेने करायचा आहे. त्या दिवशी काय करायचं, आपल्या मुलांना आपल्या जवळ बसवायचं, देवाजवळ बसायचं, देवाजवळ धूप दीप लावायचा, देवांना प्रार्थना करायची, गणपती बाप्पांना, त्यांना लाल कलरचं फुल अर्पण करायचं, त्यांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उपाय करताना काय करायचं, अगोदर आसन टाकायचं, मुलाचं मुला मुलगा बसत असेल त्या ठिकाणी सुद्धा आसन टाकायचं आणि तुम्ही स्वतः दोघांनी बसायचं, आईने मुलाला घेऊनच बसायचं आहे. आणि नंतर ना त्याच्या हातामध्ये तुम्हाला दोन लवंगा द्यायच्या आहे. आता लवंगा कशा द्यायच्या, पूर्ण फुलाच्या लवंग्या लवंगा द्यायच्या, त्यांना पूर्ण फुल असतं बघा, तशा लवंगा द्यायच्या. आणि लवंगा दिल्यानंतर त्याच्या दोन हाता, उजव्या हातामध्ये दोन लवंगा द्यायचा, त्याला तुमच्या जवळ बसवायचं. तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला तीन वेळेस म्हणायचं आहे. मुलाला जर बोलता येत असेल मुलाला पण बोलायला लावायचं आणि तिथंच बसायचं. आणि नंतर ना ज्यावेळेस तीन वेळेस बोलून झाल्यानंतर तुम्हाला चौथ्यांदी फलस्तुती म्हणायची. फलस फलस्तुती तुम्हाला सारखी सारखी म्हणायची नाही. तीन वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर चौथ्या वेळेस तुम्हाला फलस्तुती म्हणायची आहे. आणि नंतर ना त्या ज्या दोन लोंगा आहेत त्या गणपती बाप्पांना अर्प मुलाच्या हातूनच तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करून टाकायचे आहे. आपल्या आपल्या हा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या घरीच करायचा आहे. ते दोन लवंगा गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांना सांगायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात माझी मुलं चिडचिड करत असतील, अभ्यासामध्ये मन लागत नसेल, भरपूर अभ्यास करून सुद्धा त्यांच्या स्मरणामध्ये राहत नसेल, तर हे गणेशा, हे विघ्नहर्ता, हे दुःखांचा दुःखांचा कष्टांचा नाश करणारे हे भगवान, आज तुमची जयंती आहे, त्यामुळे मी माझ्या मुलाकडून हा एक उपाय करून घेतलेला आहे, त्याला त्याचं फळ प्राप्त व्हावं याच्यासाठी मी हा उपाय केलेला आहे. आणि त्याचे जे काही प्रॉब्लेम आहे, नोकरीचे असो, लग्नाचे असो, किंवा त्याला अभ्यासामध्ये मन लागत नसेल, भरपूर प्रमाणात अभ्यास करत असेल, त्याच्या बुद्धीमध्ये राहत नसेल, त्याला वर्गामध्ये त्याची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा उपाय म्हणजे गणपती बाप्पांना सांगायचं आणि त्या लोंगा मुलाच्या हातानु हातून गणपती बाप्पांना अर्पण करून टाकायच्या. जर संध्याकाळी केलेला असेल तर तुम्ही काय करायचं, थोडा वेळ राहू द्यायच्या, दोन एक दोन तास नंतर मुलं, कारण की ते तिखट असतात, मुलं खाऊ शकत नाही, तर त्या दोन उचलायच्या. मुलं जर खात असतील तर खायला द्यायचं, नाही खात असतील <coughs> तर काय करायचं, एखादी गोड वस्तू करायची, शिरा करायचा वगैरे काही पण तुम्ही जे करू शकता ते.
गोड वस्तू करायची आणि एकदम बारीक भुकटी करायची, त्याच्यामध्ये टाकून ते मुलांना नक्कीच खायला द्यायचं. बघा, हा उपाय अतिशय म्हणजे खूप प्रभावशाली आहे. करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईलच. कारण की हा ही जी गणेश जयंती आहे ही माघ महिन्यातली गणेश जयंती गणेश जयंती आहे आणि ह्या गणेश जयंतीच्या दिवशी आपण जे कार्य करणार, आपण जे आपण जे देवाची आराधना करणार, तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्या मनातली इच्छा पूर्ण करतातच, हे शाश्वती आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं विष्णू पुराणामध्ये, नंतर ना याच्यामध्ये स्कंद पुराणामध्ये सुद्धा याचा उल्लेख झालेला आहे की गणपती बाप्पाला म्हणजे चंद्राचं जर आपण दर्शन घेतलं तर आपल्यावर चोरीचा आड येतो. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही चोरी म्हणजे गणपती चंद्राकडे बघायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला तुमच्याच मुलाच्या हातून एकवीस जोडी दुर्वाची किंवा एक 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 दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. बघा, गणपती बाप्पांना ज्या वेळेस आपण दुर्वा अर्पण करतो तर डोक्यावर नाही तर खांद्यावर जिथे तुटलेला दात आहे तिकडं किंवा इकडच्या साईडलाच करायची असते. गणपतीच्या गणपती बाप्पांच्या पायाजवळ दुर्वा अर्पण करत नाही, नाही तर आपल्याला दोष लागतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहे त्या नक्कीच स्मरणामध्ये ठेवायच्या आणि अशाच प्रकारे आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे. तर माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.